तहसीलदार साहेब, तुम्ही इथं आलात, उपोषणाचा सातवा दिवस आहे, शेवटी मार्ग निघाला पाहिजे, तुम्ही काय आवाहन कराल?
मौजा खडकी पिंपळगाव येथे बांगरसाहेब उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचे जे विविध प्रश्न आहेत त्याबाबत त्यांनी प्रशासनालाही अवगत केलेलं आहे. तर त्या उपोषणाच्या संदर्भाने आम्ही प्रशासन म्हणून आमच्या पातळीवर कार्यरत आहोतच, तत्पर आहोतच. पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय विभाग असेल, आमचे महसूलचे क कर्मचारी असतील, त्यांच्या काही म्हणणं आहे ते विचारात घेऊन सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहेत. बहुतांशी जे त्यांच्या मागण्या आहेत त्या धोरणात्मक आहेत. स्थानिक प्रशासन म्हणून आपण तत्पर आहोतच, पण आता धोरणात्मक बाबीवर निर्णय घ्यायला स्थानिक प्रशासनावर थोडा मर्यादा येतात. तर त्यांचं जे काही निवेदन आहे ते आपण सक्षम अधिकारी, पदाधिकारी, मंत्री महोदय व मंत्रालय पातळीवर तत्परतेनं पाठवून देण्याचा आपण तजवीज ठेवलेली आहे.
त्यांचे जे प्रश्न आहेत संबंधित विभागाचे अधिकारी त्यांची जर एकत्र तुम्ही तालुका प्रमुख म्हणून जर मीटिंग कॉल केली तर काही मार्ग निघू शकेल. जेवढे मार्ग लागतील तेवढे लागतील,
हे आपल्याला सभेचंही आयोजन करता येईल. सद्यस्थितीत जे काही सर्व आता हमीभावाचा प्रश्न आहे, दुधाचा आहे, बिबट्याचा, हो हो शिव करता येईल, मिटिंगचं नियोजन आपल्याला आयोजन करता येईल.
जेवढे शक्य तेवढे मार्ग लागतील ना.
सद्यस्थितीत आता माननीय प्रांत महोदय भारत निवडणूक आयोगाच्या प्रशिक्षणासाठी पुणे येथे पाच दिवस आहेत, तरी आपण सभेचं नियो आयोजन करायचं असेल तर करता येईल.
तुम्ही त्यांना आव्हान काय करणार?
आता वैद्यकीय विभाग, पोलीस विभाग यांच्या मी संपर्कात कायम आहेच, तरी आता वैद्यकीय पॅरामीटर बघता त्यांना आज मी हीच विनंती प्रशासनाच्या वतीनं करतो की आपलं जे काही उपोषण आहे ते मागं घ्यावं, कारण आपलं आरोग्यही महत्त्वाचं आहे केलेलं आहे. काय तर तुम्हाला ती माहिती ज्ञातच आहे. मध्ये आपली गारपीट झाली तर साडेसहा कोटीचं तेचही आपण अनुदान वाटप केलेलं आहे. मागच्या एक वर्षामध्ये आपण संजय गांधी श्रावणबाळचे जवळजवळ साडेचार हजार प्रकरणं केलेले आहेत. मग ह्या ऑगस्टपर्यंत त्या लोकांचं अनुदानसुद्धा गेलेलं आहे. आता सप्टेंबरचं अनुदान आल्यानंतर आपण पाठवण्याची तजवीज ठेवलेलीच आहे. विविध जातीचे दाखले असतील, आता कातकरी समाजासाठी सुद्धा आपण कॅम्प घेतलेले आहेत. म्हणजे आपल्या स्थानिक पातळीवरचे बहुतांश कुणबी समाजाचे सुद्धा आपण गावोगावी कॅम्प घेऊन जवळजवळ दहा बारा तेरा हजार दाखले आपण दिलेले आहेत. तर स्थानिक पातळीवर असे काही प्रलंबित प्रश्न असतील तर ते प्राधान्यानंतर आम्ही आमच्या लेवलवर युद्ध पातळीवर वेळ न पाहता निकाली काढू. आता धोरणात्मक बाबीला आम्हाला वरिष्ठांना रितसर मार्गाने कळवल्याशिवाय पर्याय नाही, तर तो आपण क रितसर कळवू.
कळवू कळवू आणि तसं तुम्हाला त्याच्याबाबत पोहोचही देऊ.
सर, जे जे प्रश्न तुमच्या अखत्यारीतले आहेत त्या प्रश्न संदर्भात जर संबंधित विभागाची मिटिंग कॉल केली, समजा वन विभाग असेल, पाटबंधारे विभाग असेल, काही प्रश्न सुटू शकतात ना, म्हणजे त्यांच्या उपोषणाला पण यश आलं असं होईल ना.
हम्म. हो, सुटू शकतात ना, निश्चित निश्चित. आता याच्या अगोदरही आपल्या माजी मर मंचरचे सरपंच साहेब गांजाळे साहेब बसले होते, तर तिथं आपण पिंजऱ्याजवळ जाऊन चर्चा करून आर एफ ओ मॅडमला बोलवून मार्ग काढून त्यांचे अपो उपोषण सोडवण्याबाबत विनंती केली आणि त्यांनी मान देऊन ते मागही घेतलं होतं असं. तर तसंच आपण तालुका प्रमुख यांना त्यांना मी विनंती करतो की आपण ही आता म्हणजे वैद्यकीय विभागाशी मी विचारलं तर आपलं मेडिकल पॅरामीटर आहे ते कमी जास्त फ्लक्च्युएट होत आहेत, म्हणून प्रशासनाच्या वतीनं आपल्याला हीच विनंती आहे की
साहेब, पण मला सांगा, तुम्ही प्रशासन म्हणून आलात, मी तुमचा आदरच करतो, पण तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील असतील किंवा खासदार अमोल कोल्हेंनी मला पाठिंबा दिलाय, परंतु तेही जरा इथं आले असते तर आणखीन हे प्रश्न सुटायला मार्ग चांगला झाला असता. कारण इथली परिस्थिती सगळ्यात गंभीर आहे. इथली म्हणजे उत्तर पुणे जिल्हा चार तालुक्यातली, खास करून बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून आज आपण घटना पाहतोय, लोकांच्या जीवावर बेतलंय, मुलांना शाळेत जायला लागतंय, आमच्या मायमावल्यांना शेतामध्ये बसून काम करावं लागतंय आणि पर्याय नाही.
बरोबर.
आणि त्या ठिकाणी जर लोकांचे जीव जात असतील, अरे पंचवीस लाख रुपये देऊन काय लोक माणसाचा जीव येऊ शकतो का? मग ह्याबाबत सुद्धा ह्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. त्यांनी पण यायला पाहिजे होतं इथं, ते का आले नाहीत? पर काल प संध्याकाळी पाचच्या दरम्यान वळसे पाटील साहेब इथून गेले, परंतु फक्त गाडीतनं बघितलं, पाच मिनटं आमच्यापर्यंत आले नाहीत. त्यांनी सुद्धा कमीत कमी आमची विचारपूस तरी करायला पाहिजे होती. म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी निवडून दिले, ते जर असे वागणार असतील तर नेमकं जनतेने जगायचं की मरायचं? आमच्या अगदी जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. आता तुम्ही पाहता बिबट्याची संख्या दिवसेंदिवस प्रचंड वाढत चालली. अगदी या दोन तीन वर्षात पुढच्या अक्षरशः लोकांना बाहेर पडणं अवघड होईल, शाळेत मुलांना जाणं अवघड होईल, आमच्या मायमावल्यांना शेतामध्ये काम करणं अवघड होईल. मग हा विषय अत्यंत गंभीर आहे. मी त्या दिवशी पण बोललो की तुम्ही राजकारण याच्यामध्ये कुठलंही न आणता सगळ्यांनी हा सामाजिक प्रश्न समजून एकत्र या. आता केरळ राज्यामध्ये हत्तींसाठी तिथला उपक्रम, तिथलं राज्य सरकार जर वेगळा कायदा करू शकतं, संसद कायदेमंडळ आहे, विधिमंडळ कायदेमंडळ आहे, राज्य सरकारही कायदा करू शकतं एखाद्या गोष्टीसाठी आणि संसदही कायदा करू शकतं. जरी वन्यजीव संरक्षक कायदा केंद्राचा असला तरी राज्य सरकार सुद्धा स्पेसिफिक या भागासाठी वेगळा कायदा करू शकतं. लोकप्रतिनिधी जर आले असते तर आपण त्याच्यामध्ये हे माझी भूमिका मी मांडली असते. आता जुन्नरमधून आमचे बाकीचे तिथं जुन्नरमधल्या घटना तर वाणी साहेब आहेत समोर, किती गंभीर घटना घडल्यात. आता तेजेवाडीची घटना असेल, त्या आधीची जांबूची किंवा त्या आधीच्या दोन घटना मी त्या ठिकाणी गेलो होतो. तर
तुम्हाला विनंती आहे, तुमची तब्येत बरोबर नाही, कमी बोला. आता साहेबांनी जो प्रस्ताव दिलाय त्याच्यावर सकारात्मक विचार करा. प्रशासन पातळी आपण मार्ग काढू, तुम्ही कमी बोला.
नाही लोक प्रशासन म्हणून त्यांचा मी आदरच करतोय, पण लोकप्रतिनिधींची जबाबदारी काय?
आम्ही किती वेळा त्यांना मतदान केलंय. अरे हा हे प्रश्न माझे वैयक्तिक नाहीच आहेत, त्यांनी इथं यायला पाहिजे. ते का आमचा अंत पाहत आहेत? का आमचं काय चुकलं नेमकं? का मी हे सगळ्या मागण्या मा, मा घेऊन बसलो, ही चूक झाली का माझी? याच्यात माझं व्यक्तिगत काय स्वार्थ आहे?
तब्येतीची काळजी घ्या.
जनतेने हे सगळं सहन करायचं का सगळं? नाही नाही, मला आता बोलताना सुद्धा माझ्या डोक्यामध्ये शिंका निघतायत, चक्कर येते.
नाही, कमी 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 बोला, कमी बोला.
आज सातवा दिवस आहे, अन्नाचा कण नाही आमचा.
या सगळ्या विषयावर साहेब सकारात्मक राहतील. तुम्ही थोडंसं प्रशासनाला सहकार्य करावं. एक योग्य तारीख ठरवा, त्या तारखेला प्रांत ऑफिसला बसता येईल.
साहेबांनीच सांगावं कधी तारीख देणार आहे.
साहेब तसं तुम्ही तारीख सांगा मग कधी शक्य आहे.
गुरुवारला.
या गुरुवारी तुम्हाला तारीख मान्य आहे का?
हो हो गुरुवारी
हां
ये येणाऱ्या गुरुवारी.
हो चालेल ना.
हम्म,
नाही नाही, मला काय म्हणा साहेब, आता मी सुद्धा शेतकरी आहे. प्रशासन याच्यामध्ये सहकार्य करते, पण वळसे पाटील कुठे गेले?
त्याला काय
ते तालुक्याचे मंत्री आहेत.
हम्म,
तर यांना सांगून उपयोग नाही, तो विषय त्यांचा वेगळा आहे.
हम्म, हम्म.
तहसीलदार साहेब हे प्रशासनातली माणसं आहेत.
हे प्रशासन खातं ते आपलं राजकारण आपण कायम करत राहू. यांच्या स्तरावर आपण यांना मदत.
नाही, प्रशासनाच्या वतीनं, तालुका प्रमुख या वतीनं आपल्या विषयाचं मी ऑलरेडी अवलोकन केलेलं आहे. तालुका पातळीवरचे बहुतांश प्रकार हम्म, हम्म.
साहेब गुरुवारी जर मीटिंग तुम्ही घेतली नाही, बैठक झाली नाही, तर सगळ्यांचा मोर्चा तहसील कचेरीवर येईल.
हो हो, हे बघा आता
नाही नाही, मीटिंग घेऊन आपण सर्व पक्ष सर्व प्रशासनाचे जे सर्व प्रशासकीय विभागाच्या प्रमुखांना रीतसर लेखी कळवून तिथं आपण मीटिंगसाठी पाचारण करू आणि आपले जे काही सर्व विषय आहेत ते तालुका उपविभाग स्तरावरचे सांगोपांग विचार करून निकाली <clears throat> काढण्याचा प्रयत्न करू <clears throat> आणि जे शासनाच्या पातळीवरचे आहे ते रीतसर निवेदन आपण पाठवून देऊ.
हो, ठीक आहे. किती मार्गे लागतील नाही लागतील तो भाग वेगळा आहे. तुम्ही आता ऐकावं असं वाटतं.
हम्म, हम्म.
नाही, एक माझं असं म्हणणं होतं, लोकप्रतिनिधींनी जर इथं आलं असतं तर थोडं बरं झालं असतं ना. तर त्यां त्यांची काय जबाबदारी आहे मग? प्रशासन म्हणून यांचे पण काही हात बांधलेले.
साहेब तुम्ही निवडणुकीमध्ये त्यांना दाखवून द्या त्यांची जागा.
हां ठीक आहे ना, त्यांना ते आता त्यांना एवढं जर लोकांचं घेणं देणंच नसेल ना तर आहे की विधानसभा तोंडावर आहेच.
आता इथं प्रशासन आहे,
मग यांना जर आमची फक्त मतच पाहिजे असेल आणि प्रश्न सोडवायचे नसतील तर मग आम्हाला यांची जागा दाखवावं लागेल.
आपण यांच्या स्तरावर कॉपरेशन करू.
हां, आणि माझं असं म्हणणं आहे की आमचे पदाधिकारी प्रदेशाध्यक्ष उद्या सकाळी येत आहेत. एक रात्रीचाच प्रश्न आहे आता. उद्या सकाळी मग त्यांच्या हस्ते आम्ही निर्णय घेऊ उपोषण सोडायचा. पण आता थोडंसं मला त्यांच्याशी पण बोललं पाहिजे, ते येणार आहेत तर मी त्यांना सकाळी लवकर ते सहा वाजताच निघणार आहे सकाळी, एक नऊ दहा वाजेपर्यंत येतील. नाही डॉक्टर थांबा प्लीज.
अहो ते इथं आहेत, प्रश्न आपल्याला सोडवायचे, आपल्याला मार्गी लावायचे. ते कॅमेऱ्यासमोर बोलले. जर नाही गुरुवारी मीटिंग कॉल केली, शुक्रवारी त्यांच्या कार्यालय मोर्चा नेऊ.
नाही आता मी आमचे प्रदेशाध्यक्षांना बोलवलं.
त्यांच्याशी फोनवर बोला ना, आता त्यांना फोन लावा ना. आता इथं तहसीलदार साहेब इथं आले, मार्ग निघतोय ना.
हो ठीक आहे.
फोन लागत नाही हो त्यांचा. हे बघा ना.
शी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
नाही, माझं म्हणणं काय आहे, ठीक आहे, थोडा वेळ द्या ना आम्हाला सर. मी तुमचं रिस्पेक्ट ठेवतोय, पण माझं असं म्हणणं आहे, आता जे मी त्यांना कॉल केले सकाळी, राजू शेट्टी साहेबांचा पण फोन आला होता, म्हटलं मी त्यांना पाठवतो आणि मग त्यानंतर तुम्ही चर्चा करून निर्णय घ्या. आणि त्यांनी पण सांगितलंय की तब्येतीची काळजी घ्या, जास्त रस्त्यावरची लढाई तर.
आपण शेट्टी साहेबांशी बोलू ना,
हो साहेबांशी,
आणि आपण ते तहसीलदार साहेब त्यांच्याशी बोलतोय.
राजू शेट्टी साहेबांना फोन लावला.
ते तब्येत पण महत्वाची आहे ना.
साहेब, तहसीलदार साहेब आले तिथं, तर ते मला उपोषण सोडायची विनंती करतायत. तहसीलदार साहेब आले तिथं आणि इथले पी आय आलेत, सगळे पत्रकार आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत भरपूर इथं. तर त्यांचं म्हणणं आहे की उपोषण सोडवावं. तर मी हो तहसीलदार साहेबांशी जरा बोलता का साहेब तुम्ही?
सगळ्या विभागाची एकत्र मीटिंग कॉल करू.
आज कितवा दिवस आहे?
सातवा दिवस आहे.
सातवा. पण काय त्यांनी आश्वासन दिलं?
तहसीलदार साहेबांशी बोला ना. बोला.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां हां, खडकी पिंपळगावला आलो होतो सर.
काय हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन बस बसला आमचा कार्यकर्ता.
होय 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 सर. सर आता स्थानिक आपले सर्व जे काही नऊ प्रश्न आहेत, समस्या मांडलेल्या आहेत, त्या बहुतांश धोरणात्मकच आहेत, स्थानिक पातळीवरच्या नाही.
हो हो.
तर ते आपण निवेदन घेऊन त्याच्यामध्ये सविस्तर खुलासा करून शासन दरबारी आपण ते निवेदन पाठवून देऊ असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि स्थानिक पातळीवरचं आता सर हिरड्याचं आपण जवळ पंधरा कोटीचं वाटप सर्व शेतकऱ्यांना आत्ताच केलेलं आहे.
हा हा.
गारपीटचंही आपण जवळजवळ साडेसहा कोटीचं तालुक्यामध्ये वाटप केलेलं आहे.
बर.
त्याचप्रमाणे आपल्या संजय गांधी श्रावणबाळच्या एक वर्षामध्ये जवळ साडेचार हजार केसेस आपण केलेले आहेत. आणि जे काही तळागाळातील लोक आहेत त्यांना आपण दरमहा पंधराशेचं नियोजन रुपये देण्याचं, अनुदान देण्याचं नियोजन केलेलं आहे, ते सुरूही झालेलं आहे. आता हे बिबट्याचं आणि आंतरविभाग आणि आंतर डिपार्टमेंटचे प्रश्न असल्या कारणाने ते धोरणात्मक बाबी आणि मंत्रालय स्तरावरच्याच आहेत, तर ते आपल्या लेवलवरच्या जे काही प्रश्न आहेत ते गुरुवारी सभा घेऊन, सर्व विभागाच्या सभा घेऊन त्यांचे त्यांचे कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील यांना बोलवून समक्ष चर्चा करून स्थानिक पातळीवरचे प्रश्न आपण निकाली काढू आणि जे काही धोरणात्मक आहे ते शासन दरबारी रीतसर पाठवू.
ठीक आहे, ठीक आहे. शासन दरबार जरा म्हणजे लोकभावना का कशा आहेत ते पण ते कळवा शासनाला.
होय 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 सर, तर आपल्यालाही विनंती आहे आणि यांनाही विनंती आहे की प्रशासनाच्या वतीनं जे काही आपलं उपोषण आहे ते मागं घ्यावं.
स्थगित करा
ठीक आहे, ठीक आहे, ते करा. हं?
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
साहेब, काय निर्णय घेऊ मी? काय निर्णय घेऊ आता?
घ्या घ्या, मागे घ्या. आता सात दिवस झाले, बारा नका.
हम्म.
अं, पंधरा पडले मुळात शिक्षणाला तो म्हणतोय पैसा.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात?
हो
आता एवढ्याच केल्यामुळे आता यश आले का त्यांच्या उपोषणाला?
हो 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 सर. आणि रस्त्यावरची लढाई आपण लढूच याच्या पुढं. जोपर्यंत हे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत रस्त्यावरची लढाई आपण लढणारच आहोत. जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही.
नारियल पाणी काय आहे?
ओ ओके साहेब, thank you. Shetty साहेब म्हटले बऱ्यापैकी तुमच्या उपोषणाला यश आलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी जे सांगितलं की सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांची एक मीटिंग प्रांत कार्यालयामध्ये आपण लावू, जे जे प्रश्न आपले आहेत त्या सगळ्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून त्यांनी शब्द दिलाय की प्रांत कार्यालयामध्ये आपण ती मीटिंग लावू आणि जे निर्णय यांच्या पातळीवरती आहेत ते निर्णय ते तिथं घेतील आणि जे धोरणात्मक निर्णय आहे ते वरिष्ठ पातळीवरती शासनाकडं पाठवून देऊ आणि त्याबाबत शासनाने सुद्धा विचार करावा आणि निर्णय घ्यावा आणि अधिकाऱ्यांनी त्यांच्या लेवलला ते विषय मार्गी लावावे, ही भूमिका त्यांची योग्य आहे. राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही आमचं उपोषण आता स्थगित जरी करत असलो तरी पण ही लढाई थांबणार नाही जोपर्यंत हे सगळे प्रश्न मार्गी लागत नाही आणि या भागातील शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, या शेतकऱ्यांना या भागातला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष हा सुरूच राहणार आहे.
आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. Thank you. हो, सरबताचं काय आलं डिपार्टमेंट?
एखादा जीव स्थानावले हॉटेलमधून सर. या ठिकाणी जुन्नरचे सुद्धा
दोनशे त्रेसष्ट रुपयाचा ताळेबंदाचा हिशोब जर स- आपल्या राजू शेट्टी साहेबांनी, आमचे सगळ्यांचे नेते आहेत राजू शेट्टी साहेब, तर त्यांनी जर सांगितलंय दोनशे त्रेसष्ट रुपये विघ्नहर सक विघ्नहरने आणि भीमाशंकरने दिले पाहिजे, तर मग हे टाळाटाळ का का- करतात?
भीमाशंकर.
आणि जर चाळीस रुपये उदा व- दुधाला दर दिला नाही तर आम्ही सर्व आता जुन्नर तालुक्यातून जवळजवळ आमच्याबरोबर पंचवीस तीस कार्यकर्ते आलेले आहेत. आता न- डुंबरे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, तोरकड साहेब आहेत, हे पण आलेले आहेत आमच्यासोबत. आम्ही सगळे जर तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही, यांनी जर तुमच्या तोंडाला आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं तर शंभर टक्के रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही. दिवाळीत यांच्या बंगल्यांसमोर फटाके फोडू. सहकार मंत्री असू, आम्हाला काय करायचं ते करा, परंतु आम्ही ऐकणार नाही. साहेब, तुमची अवस्था बिकट आहे, या दादाची पण अवस्था बिकट आहे, तरी ते सहकार मंत्रीवर एवढे निगरगट्ट आहेत, ते इथून जातात पण येत नाहीत. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. धन्यवाद. जय शिवराय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.